आणि यानंतर इतर महत्त्वाच्या बातम्यांकडे वळूया. आजची आणखी एक मोठी बातमी, राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री sanjay shirsat यांचे पुत्र siddhant sanjay shirsat यांच्यावर एका विवाहितेनं गंभीर आरोप केले आहेत. janhavi असं या महिलेचं नाव आहे. मात्र आता janhavi यांनी आरोप मागे घेत असल्याचं जाहीर केलंय. मला हे प्रकरण वाढवायचं नाहीये, हे माझं वैयक्तिक प्रकरण आहे किंवा माझ्या नावानं कोणीही राजकारण केलं तर मी कायदेशीर कारवाई करणार असं janhavi यांनी म्हटलंय. तसंच sanjay shirsat यांच्याविषयी माझी कुठलीही तक्रार नाही, त्यांनी मला कधीच फोन केला नाही असंही त्यांनी म्हटलंय.
मी जे काही हे नोटीस पाठवलेली आहे, मला हा विषय इथेच क्लोज करायचा आहे. मला पुढे कोणावर कारवाई करायचं नाहीये. मला हा विषय इथेच संपवायचा आहे. हा माझा वैयक्तिक personal matter आहे. हा मी हा विषय आज इथे क्लोज करते. मला संपवायचा आहे हा विषय, मला पुढे वाढवायचा नाहीये.
काय याच्या मागचं कारण काय? तुमच्यावर काय दबाव आहे का?
कारण ये आहे कारण ये आहे की हे माझं personal matter आहे आणि लोक हे मॅटर उचलून घेत आहेत सर्वीकडे मीडियावर या हो, राजकारण होतंय आणि हे माझं personal matter आहे.
राजकारण होतंय.
मी कोणालाही या मॅटरमध्ये मध्ये घेतलेलं नाहीये. तर हा माझ्या पर्सनल मॅटरमध्ये जे कोण हे उचल, मी क्लोज करते हा पूर्ण मॅटर आज. आज मी परत घेते आहे हा जो विषय. मी नोटीस,
जी तुम्ही नोटीस पाठवली होती ती परत घेताय.
हो, मी जी नोटीस पाठवली होती मी ती आज परत घेत आहे, पूर्ण वापस घेत आहे. मला कोणावर काही अलिगेशन करायचं नाही.
काय याच्या मागे काय कारण काय? तुमच्यावर कोणी दबाव आहे? परत तुम्हाला कोणी धमक्या दिलेल्या आहेत? कारण का तुम्ही ज्यांच्यावर आरोप केले ते मंत्री स्वतः सत्तेमध्ये आहेत, संजयजी शिरसाट, त्यामुळे कुठेतरी वे-, वेगळ्या प्रकरणाचा दबाव आहे का तुमच्यावर?
नाही नाही, मी हे माझ्या मनाने करते, मी स्वतः करते, माझ्यावर कोणाचा दबाव नाहीये.
मग, अ, जेव्हा नोटीस दिली तेव्हा तुम्हाला याची कल्पना नव्हती का की एवढं मोठं प्रकरण होईल, राजकारण होईल, आरोप केले जातील?
हे माझं पर्सनल आणि फॅमिली मॅटर होतं, पण हे लोक अपक्ष जे कोणी आहेत जे हे सगळं उचल धरतात, हे माझं पर्सनल होतं का मी इथं कोणाकडे गेले नव्हते का मला न्याय द्या, ह्या गोष्टी ह्या माझ्या पर्सनल गोष्टी होत्या. म्हणून हे एवढं उधळ लोकांनी धरले आणि जे काही पण social media वर हे प्रकरण वाढवायचं काम करत आहेत, का की मी तर कोणाला सांगितलेलं नाही आणि जे कोणी या प्रकार करत आहेत, फोटो इथं तिथं शेअरिंग करत आहेत, मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार.
पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे सत्तेतले मंत्री आहेत sanjay shirsat, सध्या, अ, महायुतीचे सरकार आहे आणि त्यांच्यामध्ये ते मंत्री म्हणून काम करतात, तर त्यांची जी बदनामी आता जी झालेली आहे तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की तुमच्या एका नोटीसमुळे सर्वच, अ, ठिकाणी आता social media वर त्यांची बदनामी होते आहे, आगामी काळात पण होऊ शकते, त्यामुळे हे प्रकरण कसं बघायचं?
हा, मी त्यांच्यासोबत आहे. मला त्यांनी आजपर्यंत मला काही परेशान केलेलं नाही, मला काही तो असं म्हणजे काही त्यांच्यापासून दबाव नाही. जे काही त्यांच्या मुलाचा आणि माझा मॅटर होता तो पर्सनल होता आणि हे आमचं घरचं घरगुती मॅटर होतं, हे वेगळंच होतं आणि हा विषय मी संपवलेला आहे. पण जे लोक जे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते ह्या मीडिया तो मीडिया हे सगळ्या गोष्टी करत आहे, ह्याने मला प्रॉब्लेम होतोय का की हा मॅटर मी कोणाला मीडियाला दिलेला नाही. मी आज ABP Majhaमध्येच आज मी पहिला माझी बाईट देत आहे, मी interview देत आहे. याच्या अगोदर मी अजूनही कोणाला सांगितलेलं नाही ना मी कोणाला interview दिला की कशाबद्दल मी बोललेले आहे, कारण मला आज हा विषय वापस घ्यायचा आहे. म्हणून मी सर्व न्यूज सोशल माध्यमनी न्यूजच्या माध्यमातून मी हे कळवते की मला हा मॅटर पुढे वाढवायचा नाहीये. मी हे क्लोज केलंय, फुल स्टॉप आहे हा.
फुल स्टॉप. मी परत एकदा तुम्हाला विचारतो, हा फुल स्टॉप म्हणजे नेमका काय? तुम्ही जी नोटीस पाठवली ती परत घेणार आहात आणि तुम्ही काही परत लिहून देणार आहात?
हा ही मी नोटीस पाठवली, मी ही जो नोटीस पाठवलेली मी ते सगळा विषय म्हणजे त्यांच्यावर जे पण ॲलिगेशन केलेले मी ते परत घेत आहे आणि हा मी विषय आजच्या आज सगळं क्लोज करत आहे. मी काय अर्ज पाठवलं की मी वकील थ्रू नोटीस पाठवलंय, मी माझ्या वकिलाला सुद्धा सांगितलंय की यापुढे काही त्यांच्यावर पुढे केस वगैरे नोटीस त्यांना पाठवू नये का की
पण हे मागे घेतलं म्हणजे काय? तुम्ही परत लिहून देणार आहात की काय लिहून देणार?
हा हा मी लिहून देणार आहे आणि आम्ही आपसमध्ये बसून मिटून हे सगळं मॅटर क्लोज करतोय. मला वाढवायचा नाहीये का की मलाही माझं पर्सनल लाईफ आहे आणि मला माझ्या लाईफमध्ये पुढे जायचं आहे, मला ह्यात गुंतून पडायचं नाही. पण लोक याच्यामध्ये हा मॅटर खेचून घेतात आहे, म्हणून मला आज मजबुरीने यावं लागलं.
राज- राजकारण व्हावं होऊ लागलं राजकारण, आणि याच्यात तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते.
हो हो हो, माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायला लागती. मी तर अर्ध कोणाला नेता वत्यांना ओळखत पण नाही, तरी पण मा जबरदस्तीचं ट्रोल होत आहे. माझी विनंती आहे की तुमच्या घरी पण भांडणं होत असतील तसं आमच्या सर्वांच्या घरी भांडणं होते, तर असं कृपया करून कोणाला महिलेला एवढं ट्रोल करू नये.
पण एक अ, प्रश्न असा आहे की ज्यावेळेला नोटीस पाठवली त्यावेळेला तुम्हाला ही कल्पना नव्हती का की एवढं सगळं प्रकरण होऊ शकतं, एवढं सगळं राजकारण होऊ शकतं, एका मंत्र्याच्या मुलाला तुम्ही नोटीस पाठवता?
हा मला.